हरितालिका हे हिंदू धर्मातील प्रत्येक स्त्रीसाठी, कुमारिकांसाठी सांगितलेले धार्मिक अत्यंत प्रभावी असे व्रत आहे. भाद्रपद शुद्ध तृतीया या दिवशी हरितालिका साजरी केली जाते. हरिता म्हणजेच जिला नेले ती आणि लिका म्हणजेच सखी. पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी अत्यंत कठीण अशी तपश्चर्या केली, म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. तेव्हापासून हरितालिका हे व्रत केले जाते. हरितालिका हे व्रत सर्व भारतभर केले जाते. भगवान शिवशंकरांसारखा पती आपल्याला लाभावा म्हणून प्रत्येक कुमारिका ही हे व्रत करत असते आणि त्याचप्रमाणे सुवासिनी स्त्रिया आपले सौभाग्य अखंड राहावे, आपल्या पतीचे आयुष्य अखंड राहावे ह्यासाठी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हे व्रत करत असते. या दिवशी भगवान शिवांच्या पिंडीचे तसेच पार्वती माता व तिच्या सखींच्या मातीच्या मूर्तींचे पूजन केले जाते. त्याचप्रमाणे वाळूने देखील शिवलिंग बनवले जाते. महादेवाचे शिवलिंग, सखी पार्वती, बाजूचा चौक, नंदी हे वाळू आणून स्वच्छ धुवून त्यांनीच काढायचे असतात. मातीच्या मूर्ती ह्या बाजारामध्ये येतात, त्या पूजल्या तरी चालतात. निर्जला एकादशीप्रमाणेच हरितालिका व्रताच्या दिवशीही उपवास पाळण्यात येतो. काही स्त्रिया पाणी न पिता देखील अत्यंत कडक असा उपवास पाळतात, परंतु जर आरोग्याच्या अडचणी असतील त्यांनी फलाहार घेऊन उपवास केला तरी चालतो. किमान पूजा होईपर्यंत कडक उपवास पाळावा. त्याचप्रमाणे पूर्ण दिवसभर भगवान शिवांचे नामस्मरण करावे. पूजा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप चालू ठेवावा. पार्वती आणि महादेवांच्या मिलनाला समर्पित असा हा दिवस आहे. यावर्षी हरितालिका 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. कथेनुसार पार्वतीने शैलपुत्रीचा अवतार घेतला. शिवांशी लग्न करण्याचा तिचा निश्चय दृढ होता. त्यावेळी तिने भाद्रपद शुक्ल पक्षाच्या तृतीयेला गंगा नदीच्या वाळूपासून शिवलिंग बनवून तपश्चर्या चालू केली. थंडी, ऊन, पाऊस यामध्येही तिने तपश्चर्या चालू ठेवली. 64 वर्षे झाडांची पिकलेली पाने खाऊन दिवस काढले. अत्यंत कठीण तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिव तिला प्रसन्न झाले आणि पार्वतीशी लग्न करण्याचे वचन दिले. या दिवशी ते दोघे एकरूप झाले आणि त्यांचा विवाह झाला. हा दिवस हरतालिका तृतीया म्हणून ओळखला जातो.
पार्वतीच्या आपल्या पतीप्रती अटळ समर्पणाचे स्मरण करून देणारे व्रत म्हणजे हरितालिका व्रत. हरितालिका हे व्रत सर्व पाप व कौटुंबिक चिंता दूर करणारे आहे. वैवाहिक स्त्रिया आपले सौभाग्य अखंड टिकावे, आपल्या पतीचे कल्याण व्हावे आणि आपले वैवाहिक जीवन आनंदी व्हावे म्हणून हे व्रत करतात. तर कुमारिका ह्या आपल्याला मिळणारा भावी जोडीदार हा गुणवान मिळावा, त्याचप्रमाणे आपले पुढील आयुष्य सुखाचे व्हावे ह्यासाठी ह्या व्रताचे श्रद्धापूर्वक पालन करतात. भगवान शिवशंकर व पार्वती माता यांच्या अतूट प्रेमाचे, बंधनाचे आणि आदरपूर्वक विश्वासाचे प्रतीक म्हणजेच हरितालिका व्रत होय. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे का हरितालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ मानले जाते. हरितालिकेची पूजा कशी करायची, पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, ह्या सर्व संबंधी माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पुढील व्हिडिओ अवश्य पाहावा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.